वेळेचे महत्व अकरा ओळी निबंध. वेळ खूप मौल्यवान आहे. ती कधीच कुणासाठीही थांबत नाही. वेळ कधीही वाया घालवू नये. वेळ ही गतिशील असते. वेळेचा दुरुपयोग केल्यास अपयश मिळते. वेळ ही ताकदवर आहे. वेळेचे महत्त्व ओळखणारी व्यक्ती यशस्वी होते. वेळेचा नेहमी सदुपयोग करावा. एकदा गेलेली वेळ पुन्हा परत येत नाही. कोणतेही काम वेळेवर केल्यास आनंद मिळतो. आपण वेळेचे महत्त्व ओळखून जीवन सुखी केले पाहिजे. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या चॅनेलला सबस्क्राईब करा.